महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं Marathi news portal Maharashtra live. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहत आहे महाराष्ट्र लाईव्ह. बातमी आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर काल लागू झालेल्या आचारसंहितेच्या संदर्भामध्ये उस्मानाबादच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी आचारसंहितेच्या काही बदललेल्या नियमाची माहिती दिली. यामध्ये सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये कडक आणि वेगळे नियम असणार आहेत.
यावर्षी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवारांनी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स जे आहे ते नॉमिनेशनसोबत त्यांनी डिटेल्स द्यायचं आहे. जेव्हा त्यांनी सोशल मीडिया अकाउंट्समध्ये like Facebook, Twitter, YouTube channel, WhatsApp ह्याच्यावर सगळे जे काही डिटेल्स त्यांना प्रचार करायचा आहे, त्यांनी संबंधित इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये मीडिया सर्टिफिकेशनचे एक कमिटी आहे, M C M C committee आम्ही म्हणतो. मग त्या त्याच्यामध्ये त्यांनी प्री सर्टिफाईड करून घ्यायचं, जेव्हा ते जाहिराती द्यायचं आहे तिथून सर्टिफिकेट द्यायचं. मग सोशल मीडिया अकाउंट्सचे जे काही सी ई ओज आहेत त्यांनी भारत निवडणूक आयोगाने त्यांचे एक वेगळं बैठक घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक विंडो लिंक असं प्रोव्हाइड केलेलं आहे की जेव्हा उमेदवार किंवा राजकीय पक्ष तेव्हा जेव्हा त्यांना जाहिरात द्यायचं आहे त्याच्यामध्ये एक लिंक पॉपअप होणार की whether you have taken permission, म्हणजे परमिशन घेतलं असेल तर ते जे काही सर्टिफिकेट त्यांना मिळालेलं आहे की परवानगीच्या त्याच्यामध्ये अपलोड केल्यानंतरच त्यांच्या जाहिराती त्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये दिसणार आहे.
आचारसंहितेचा भंग करणाऱ्यावर अगदी शंभर मिनिटांमध्ये कारवाई होणार आहे.
या वर्षीच्या निवडणुकामध्ये एक स्पेशल फीचर असं डेव्हलप केलं गेलं आहे की which is called as C Vigil app. म्हणजे लोकांनी गुगल प्ले स्टोअरमधून सी विजिल ॲप डाउनलोड करायचं आहे. जेव्हा गोष्टी आढळतात की कुठं आचारसंहितेचे भंग झालेला असल्याने किंवा वाटप होतोय साहित्याची किंवा पैशाचे वाटप होतोय असं काहीतरी भंग झाल्याचं निदर्शनास आल्यास नागरिकांनी ते ॲपवर ते लाईव्ह व्हिडिओ आणि किंवा लाईव्ह फोटो पाच मिनिटाच्या आत त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे. पूर्वी काढलेला फोटो किंवा पूर्वी जुना व्हिडिओ त्याच्यामध्ये अपलोड करता येणार नाही. Only live video or live photo त्यांनी अपलोड करायचं. ते अपलोड केल्यानंतर ते डिस्ट्रिक्टच्या लॉग इनमध्ये येतं. आमच्या नोडल अधिकारीकडे लॉग इनमध्ये आल्यानंतर जेव्हा ते लाईव्ह फोटो आणि व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये लॅटलॉंग येतं, म्हणजे ते लोकेशन स्पेसिफिक फोटो असणार आहे. मग त्या लोकेशनला आमच्या फ्लाईंग स्क्वॉडची जे काही टीम आहे ते तिथे जाऊन प्रत्यक्षात ते चौकशी करून कारवाई होणार आहे. हे सगळे कारवाई शंभर मिनिटाच्या आत होणार आहे.
येत्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच व्ही व्ही पॅट मशीनचा वापर होणार आहे. या मशीनच्या माध्यमातून केलेल्या मतदानाची शहानिशा मतदाराला करता येते.
प्रथमच व्ही व्ही पॅटचा वापर होणार आहे. त्याच्यामध्ये स्लिप्स जेव्हा मतदारांनी बॅलेट युनिटमध्ये बटन दाबतील मग ज्या कॅन्डिडेटला, उमेदवाराला त्यांनी वोट केलेलं आहे त्या मतदाराचे नाव आणि चिन्ह त्या व्ही व्ही पॅटमध्ये दिसणार आहे आणि ते सात सेकंडसाठी साठी दिसतो, नंतर ते वोट रेकॉर्ड होतो. हे नवीनच पहिल्यांदा आम्ही वापर करणार आहे.
गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या उमेदवाराने आपली माहिती या काळामध्ये तीन वेळेस प्रसार माध्यमाच्या माध्यमातून प्रसिद्ध करायची आहे.
उमेदवाराची गुन्हेगारीची पार्श्वभूमी त्यांनी जेव्हा ते हे होतो नॉमिनेशन केल्यानंतर तीन वेळा त्यांनी प्रसिद्धी द्यायचं आहे, न्यूजपेपरमध्ये तीन वेळा आणि इवन केबल ह्याच्यामध्ये टी व्हीमध्ये पण तीन वेळा त्यांनी कंपल्सरीली प्रसिद्धी द्यायचं आहे. उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना माझे असे आवाहन राहील की आचारसंहितेच्या कुठल्याही प्रकारचे भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. जेव्हा त्यांचा प्रचार वगैरे असेल रितसर परवानगी घ्यावी, त्यांचे जे काही एजंट्स आहे नियमाप्रमाणे परवानगी घेऊन प्रचार वगैरे करावी आणि एथिकल वोटिंग आणि एथिकल इलेक्शनसाठी जिल्हा प्रशासनासोबत चांगल्या रीतीने त्यांनी निवडणुका पार पाडावी.
महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं Marathi news portal Maharashtra live. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.